पण ते सगळ्यांना शक्य नाही झालं आज मला नवनीत सर नवनीत सर यांनी मला सस्पेंड केला कारण मी स्टेशन डायरी बनवताना श्री मनोज जरंगे दादा पाटील बोललो त्यावेळेस मला ऍडिशनल एस पी श्री पांडकर यांनी मला सांगितले की हे कोण आहेत है की यांना मनोज जरंगे दादा पाटील म्हणायचं कि पिऊन व्हिडिओ बनवला दारू पिऊन मी काही फोटो थोडी बोललो हा मान्य फडणवीस साहेब सुद्धा तांदळाचे नाही की हे जे आहेत कासले साहेब ते ट्रॅफिकला होते आणि हे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेच्या यांनी काही गाड्या पकडून कारवाई कारवाई तर करून दिली नाही आमच्या पीआयने पण गाड्या पकडत होतो मी आणि त्यांना आढळून होतो की मला आज सस्पेंड करण्यात आले सस्पेंड पोलीस खात्यातून फार वेळा प्रयत्न झाले सस्पेंड करण्याचा डिसमिस करण्याचा पण ते सगळ्यांना शक्य नाही झालं आज मला नवनीत सर नवनीत सरांनी मला सस्पेंड केला आहे हां तर आपण जाणून घेऊया का मला सस्पेंड करण्यात आलं मी माझी पोस्टिंग होती सायबर सायबर क्राईम ब्रँच किंवा सायबर ब्रँच बीड बरोबर या ठिकाणी होतो काही तपास माझ्याकडे असताना मी गेलो गुजरात राज्य या ठिकाणी भरपूर ठिकाणी तपास केला प्रामाणिकपणे केला पण सुरतला गेलो एका ठिकाणी आणि एका एका व्यक्तीकडून असं झालं तो माझा मित्रच होतो ते झालं असं की त्यांनी सांगितलं निखिल गुप्ता आय पी एस त्यांना सांगितलं की मी येतो आणि गुजरात राज्यामध्ये लूट करतो लूट ठीक आहे लूट करतो लोक काय एवढे अडणी नाहीत आजच्या काळात सगळे हुशार लोकं असतात लूट करतो म्हणले गुजरात राज्यामध्ये येऊन आणि त्यांनी काही पुरावे दाखवले आणि त्यानुसार मला आज काल चोवीस तासामध्ये माननीय आय पी एस निखिल गुप्ता एलएंडो एडीजी महाराष्ट्र यांनी चोवीस तासामध्ये माझा पूर्ण इन्क्वायरी केली चौकशी केली चोवीस तासात इवन लेटर यायला अठ्ठेचाळीस तास लागतात पण त्यांनी चोवीस तासात ही केलं आणि सर्व गोष्टी झाल्या आणि मला आज सस्पेंड करण्यात आले पण मित्रांनो माझा मित्र लातूरचा ऋषी कदम याचा मला कॉल आलेला की मनोज जरांगे पाटील यांनी मला माघार घेण्यास सांगितले आहे पण मॅटर तिथूनच वाढलेला आहे कारण मी स्टेशन डायरी बनवताना श्री मनोज जरंगे दादा पाटील बोललो त्यावेळेस मला ॲडिशनल एस पी श्री पांडकर यांनी मला सांगितले की हे कोण आहेत है की यांना मनोज जरंगे दादा पाटील म्हणायचं आणि मनोज जरांगे फक्त बघायचं एवढंच ते मला बोलले तिथून हा मॅटर वाढलेला आहे मी काय मराठा समाजाचा ही करत नाही सपोर्ट घेत नाही काय नाही हां मला फोन यायला लागलेत आता बघू काय होतंय ते जी फार काही कमेंट्स आल्या की आपण दारू पिऊन व्हिडिओ बनवलात पण दारू पिऊन मी काय खोटं थोडी बोललो आहे दारू पिऊन उलट माणूस खरं बोलतोय बरोबर माझ्या मला डायरेक्ट सस्पेंड केलं का केलं काय कोणी इन्क्वायरी केली ते बघा कोणाचे कॉल झाले निखिल गुप्ता माननीय आय पी एस हां त्यांना मुकेश नाटा त्यांचा पार्टनर सुरतचा बिल्डर या ठिकाणी त्यांनी फोन केला त्यांची बायकोची इच्छा होती की मला सस्पेंड करावं कारण त्या बायकोचे आणि माझे काहीतरी संबंध होते हां तरी मला जनतेने न्याय द्यावा जनतेसाठी सगळे व्हिडिओ पोस्ट करेल एक एक सगळे करेल मी बीड जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे फार माझ्याकडे पुरावे आहेत आणि सगळे कराल हां फक्त मला यांनी माझ्या घरच्यांना त्रास देऊ नये व्हिडिओ मला अभिमन्यू पवार माननीय आमदार औसा यांचा कॉल आलेला व्हॉट्सअपवरती बस जेव्हा मी मुंबईला कार्यरत होतो त्यावेळेस हे अभिमन्यू पवार हां मुंबईला होते माननीय फडणवीस साहेबांचे पी ए यांना मी पाच दहा हजार खर्च करायचो आणि हे आज दोन हजार करोडचे मालक झालेले असू द्या होऊ द्या माझे आमदार आहेत माझे कधीतरी काम करतील पण त्यांनी आता मला दबाव टाकू नये हा माननीय फडणवीस साहेब सुद्धा दुतल्या तांदळाचे नाहीत त्यांनी काय काय केले आणि कुणाच्या थ्रू केलेत माझेच पाहुणे बेमडे आणि आनंद गायकवाड आमचा नगरसेवक लातूरचा त्यांची प्रॉपर्टी बघा मा पॉवरची बघा जी की पाच वर्षापूर्वी झिरो होते माझ्याकडनं पाच दहा हजार रुपये घ्यायचे आज ते दोन हजार करोडचे मालक झाले लातूरची प्रॉपर्टी मला न्याय पाहिजे मित्रांनो बघा माझ्यासोबत जो आहे ना हा मी कुठे चुकला असेल तर माझी हे सगळी काढतील मी दारुपीला असोल काय केलं असेल जे ए वन काय म्हणतात त्याला वॉटे वॉटेवर हां हा ठीक आहे ते केलं असेल पण माझ्या ते सगळं ऑफ ड्युटीमध्ये मध्ये केलं असेल यांनी काही काढतील माझे पाठीमागचे पण मित्रांनो मला न्याय द्या बीड आता विधानसभेची जी निवडणूक पार पडली त्यामध्ये मला बंदोबस्त लावण्यात आला होता परळी या ठिकाणी परळी या ठिकाणी मला बंदोबस्त लावण्यात आला होता आणि त्या दिवशी रात्री होती ज्या ठिकाणी पेट्या येणार होत्या पेट्या येणार होत्या त्या ठिकाणी मग मला अचानक बदलला मित्रांनो रात्रीतून कारण त्यांना समजलं की हे जे आहेत कासले साहेब ते ट्रॅफिकला होते आणि हे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेच्या यांनी काही गाड्या पकडून कारवाई कारवाई तर करूच दिली नाही आमच्या पी आयनी पण गाड्या पकडत होतो मी आणि त्यांना अडवत होतो तर त्यांच्या लक्षात आलं की हेच हासतो कसले याला या ठिकाणी ठेवलं नाही पाहिजे ज्या ठिकाणी पेट येणार होते त्या ठिकाणाहून मला मित्रांनो बदललं आणि मला सांगितलं की तुम्हाला ड्युटी नाहीये मी म्हणलं का सर बंदोबस्त तर फार कमी आहे लोक तर आपण इकडून तिकडून कुड़ुं बोलवलेत ते म्हणले नाही तुम्ही रिझर्वर असाल तुम्हाला ड्युटी लावण्यात आली नाही मी सगळ्यांना विचारपूस केली का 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 नाही मला ड्युटी लावली मला वेगळं वाटायला लागलं सगळ्यांमध्ये सगळेजण ड्युटी करायला लागले मला वेगळं मग दुपारचे बारा वाजले मित्रांनो आणि मग बारा वाजताना एक माझे मित्र आले आणि त्यांनी मला गाडीत म्हणले चला आपण जाऊ जेवायला वगैरे त्याच्या आधी एक गोष्ट घडली मित्रांनो त्याच दिवशी माझ्या अकाउंटवरती दहा लाख रुपये आले संत मामा कन्स्ट्रक्शन या अकाउंटहून माझं जे अकाउंट आहे पगाराचं अकाउंट रणजित गंगाधर कासले ऍक्सिस बँक मी नंबर बी देतो त्या अकाउंटवर त्याच दिवशी दहा लाख रुपये आले का आले दहा लाख रुपये याचा शोध लावायचा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी का आले दहा लाख रुपये माझे त्याच दिवशी आणि मला एवढा बंदोबस्त कमी असताना का ड्युटी नाही लावली आणि त्या दिवशीचं मला लोकेशन यांनी माझं लोकेशन काढायचं मला करमाळा करमाळापर्यंत यांनी घेऊन गेले मला बार्शीपर्यंत त्या ठिकाणी मी या चार लोकांच्या पाया पडलो की मला सोडून द्या त्यावेळेस मग माझ्या जवळच्या एका मित्राला फोन केला आणि मी त्या ठिकाणी म्हणलं अरे बाबा मला वाचव आणि मग तो त्याच्या घरी घेऊन गेला आणि ह्याचा ह्याचा पण शोध लागला पाहिजे मित्रांनो ही बीड जिल्हा नुसता दहशत करणारा जिल्हा आहे मित्रांनो मित्रांनो माझी इन्क्वायरी लागली मान्य आय पी एस निखिल गुप्ता सरांनी इन्क्वायरी दिली आ, आमचे आय पी एस बीड जिल्ह्याचे मान्य श्री नवनीत सर पहिल्या नावाने बोलतो मी कारण ते सगळ्यांना पहिल्या नावाने बोलतात खूप चांगले अधिकारी आहेत त्यांनी माझी इन्क्वायरी लावली आणि बारा तासामध्ये चोवीस तासात रिपोर्ट मागवला होता गुप्ता साहेबांनी यांनी बारा तासातच पाठवला माननीय नवनीत सरांनी ऍडिशनल सरांनी माझी इन्क्वायरी केली एक दीड तासामध्ये जी ऑफिसला करणार होते त्यानंतर बोलले की हेडक्वार्टरचं आरपीआयचं ऑफिस असतं तिथे या तिथे इन्क्वायरी करतो त्या ते ठिकाणी माझी डिमांड केली पैशाची ती डिमांड मी काय पूर्ण करू शकलो नाही त्यानंतर माननीय एस पी सरांनी सहा वाजता पुन्हा माझी ऍडिशनल साहेब यांच्या सर इन्क्वायरी केली त्या ठिकाणीही माननीय नवनीत सर यांच्याकडूनही डिमांड झाली मित्रांनो कोण दुसऱ्या तांदळासारखा नाही हेच मी सांगतोय डिमांड झाली पूर्ण नाही झाली माझी आज सस्पेंडची ऑर्डर निघाली मित्रांनो मान्य नवनीत सरांनी मला सस्पेंड केलेलं आहे बघूया काय होत आहे पुढे आणि ऍडिशनल एस पी सर यामध्ये हे आहेत कारण का मी ते काल माझी जेवढी ही होती माझी म्हणजे दोन पाच लाखाची अवकाळी होती मी म्हणलं सर तेवढे घ्या आणि प्रकरण मिटवा पण त्यांचा खूप मोठा आवाज होता ते काय पूर्ण करू शकलो नाही आणि मान्य एस पी सरांचाही खूप मोठा आवाज होता ते काय मी खरे तर अधिकारी असतील ना इमानदारीने सांगतो मित्रांनो जर प्रामाणिक अधिकारी असेल बीड जिल्ह्याला तर अविनाश बारगळ साहेब खूप प्रामाणिक होते ते अविनाश बारगळ साहेब खूप प्रामाणिक ज्यावेळेस धनंजय देशमुख यांचं प्रकरण झालं ना धनंजय देशमुख नाही काय संतोष देशमुख यांचं प्रकरण झालं त्यावेळेस मान्य एस पी सर रजेवर होते रजेवरून आले मित्रांनो त्यांचा काही दोष नव्हता पण त्यांना डायरेक्ट इथून या ठिकाणी भडखर्प केले पण तो खूप प्रामाणिक होता त्यांनी बीड जिल्ह्याला सर्व काय म्हणतात धंदे जे असतात ना इलिगल धंदे त्यांनी बंद केले होते मित्रांनो ते फक्त अविनाश बार्ग माझ्या आयुष्यात वीस वर्षात वीस वर्ष झाले सर्व्हिसमध्ये जर इमानदार अधिकारी असेल तर तो अविनाश बार्गळ आणि पंधरा दिवसात फडणवीस साहेबांनी त्यांची बदली केली आणि असे नवनीत सर आले जे की मला डिमांड करत होते आज की नाही पूर्ण करू शकलो मित्रांनो पुरावा नाही माझ्याकडे पण तुम्ही समजून घ्या आता पुरावा बी केला असता पण जाऊ द्या बघा आता मित्रांनो मला न्याय द्या बस हा माझा आता अजून व्हिडिओ येतील मित्रांनो दबाव तर यायला लागले आहेत आता हा नवीन व्हिडिओ बस